मी KB न्यूजसाठी संदीप गायके. आपण आलेलो आहे लासूर स्टेशन या गावामध्ये. तर आपण जाणून घेणार आहोत सविस्तर वृत्त का आपल्यासोबत शीतल अग्निहोत्री आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहेत KB न्यूजवरती. तर आपण जाणून घेणार आहोत का बा त्यांनी आज स्वतःच्या शेतामध्ये का बा जे महाकाल मंदिर उभारलं, तर या संदर्भामध्ये त्यांनी जो कार्यक्रम ठेवला आहे, तर या कार्यक्रमाच्या संदर्भात असेल, या संदर्भात त्यांची पहिल्यापासून महाकाल भक्त का बा त्यांनी आतापर्यंत का बा उज्जैनचे महाराज यांच्या हस्ते मंदिराचं उद्घाटन करून आणि मंदिर उभारलंय. तर या संदर्भामध्ये त्यांनी आज जो कार्यक्रम ठेवलाय त्याची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत का KB न्यूजवरती. ताई, का बा तुम्ही जो 29 आणि 30 जो कार्यक्रम ठेवला या कार्यक्रमाविषयी थोडी माहिती सांगा.
नमस्कार, जय श्री महाकाल, हर हर महादेव. मी डॉक्टर शीतल अग्निहोत्री. 29 आणि 30 इथं इच्छापूर्ती महाकाल मंदिर, लासूर स्टेशनजवळ गाजगाव गोवेश्वरा रोडवर अहिल्याबाई नगरमध्ये ह्या मंदिराची आम्ही आमच्या शेतामध्ये स्थापना केलेली आहे आणि हे इच्छापूर्ती महाकाल महादेव मंदिराच्या नावाने हे जाणण्यात येतं. इथलं उज्जैनचे जे महाराज आहे बाबा बमनाथजी महाराज, उज्जैन चक्रतीर्थ शमशान, ते माझे गुरु आहे. तर त्यांच्या हाताने इथं स्थापना झालेली आहे आणि 29 नोव्हेंबर आणि 30 नोव्हेंबरला इथं भस्म आरतीचा कार्यक्रम इथं ठेवण्यात आलेला आहे. तर जी कार्तिक अमावस्या आहे तर ती शनिवारी सकाळी 10:30 वाजता लागणार आहे. तर आम्ही इथं भस्म आरतीचं जो नियोजन आहे ते 11 वाजेपासून सुरू होणार आहे भस्म आरतीचा जो कार्यक्रम आहे तो. आणि 29 तारखेला परमपूज्य गुरुदेव बाबा बमनाथजी महाराज यांचा गुरुपूजनाचा आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जो जो 30 तारखेची जी महाभस्म चिताभस्म आरती राहणार आहे, तर सर्व शिवभक्तांनी या भस्म आरतीचा लाभ घ्यावा, कारण की या भस्म आरतीमध्ये जे पण शिवभक्त येतील त्यांचे दुःख, दारिद्र्य, कष्ट निवारण होणार आहे, त्यांच्या पितृदोषाचे निवारण होणार आहे. जे शिवभक्त अडीअडचणीमध्ये त्यांच्या सगळ्या अडचणीचे समस्याचे निवारण होणार आहे. तर मला फक्त आपल्या शिवभक्तांना आव्हान करायचे की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही इच्छापूर्ती महाकाल मंदिरामध्ये या. इथं महाभस्म चिताभस्म आरतीचा जो कार्यक्रम ठेवला आहे या कार्यक्रमामध्ये सम्मानित व्हा आणि बाबा बमनाथजी महाराज जे उज्जैनचे फार मोठे तपस्वी योगी संत आहे, सद्गुरू आहे, त्यांचा पण आशीर्वाद तुम्ही सर्व प्राप्त करा. आणि हे जे ज्योतिर्लिंगाचं आम्ही इथं जे निर्माण केलेलं आहे, जे बाबा महाकाल इथं येऊन बसलेले आहे महाराष्ट्रामध्ये, तर हे फक्त तुमच्यावर कल्याण करण्यासाठी बाबा आलेले आहे. तुमच्या समस्याचे निराकरण करण्यासाठी इथं बाबा इथं विराजमान झालेले. तर यांचा महाराष्ट्रातील जनतेने जास्तीत जास्त फायदा घ्या आणि बाबा महाकालची कृपा प्राप्त करा. हर हर महादेव, जय श्री महाकाल. आदेश आदेश आदेश.
ते मी आतापर्यंत ऐकले बा तुमचं नाव असं नुसतं गावापुरते तर ऑल महाराष्ट्रामध्ये ऐकले, तर बा तुम्ही गोरगरिबांसाठी जे का बा फायदा करता, तर बा सुख दुःखामध्ये तुम्ही अडचणीत, तर आपली काय प्रतिक्रिया याच्यावर?
हे पहा, आता गोरगरिबांसाठी आणि सर्वांसाठीच म्हणजे आम्ही त्यांच्यासाठी प्रयास करतो. तसंच मी केसरी हिंदू वाहिनीची राष्ट्रीय अध्यक्ष पण आहे आणि आपल्या धर्माचं पण मी काम करत असते. जे काही लोक अडचणीत आहे त्यांना मी व्यवस्थित मार्गदर्शन करत असते. आणि माझा इथे इच्छापूर्ती महाकाल मंदिरात दरबारसुद्धा लागतो की जे लोक आपल्या त्रासामध्ये ग्रसित आहे, जे मार्ग भटकलेले आहे, त्यांना आपण मार्गदर्शन करत असतो. तर फक्त एवढीच इच्छा आहे की सगळ्यांवर देवाची कृपा झाली पाहिजे आणि जे लोक मार्ग भटकलेले आहे ते व्यवस्थित त्यांचे मार्गदर्शन झाले पाहिजे आणि त्यांचं जीवन सफल झालं पाहिजे. फक्त जीवनाचा एवढाच उद्देश.
ते तुम्ही आतापर्यंत बा तुम्ही आतापर्यंत एवढी महाकालची भक्ती करत आला, तर बा असं का आपल्या तुम्हाला कसं वाटलं बा आपल्या स्वतःच्या शेतामध्ये मंदिर तुम्ही उभं केलं, तर कशासाठी उभं केलं बा?
हे पहा, महाकालची भक्ती तर मी बालपणापासूनच करते. आमचं कुलदैवतच महाकालेश्वर आहे आणि जी भगवंत महाकालने माझ्यावर कृपा केलेली आहे, ज्या गोष्टी देवाने मला दिलेल्या आहे, तर मला सुद्धा असं वाटतं की प्रत्येक शिवभक्तावरती कृपा झाली पाहिजे. आणि महाकाल उज्जैनला जाण्यासाठी खूप म्हणजे लांब पडतं, तर काही जे शिवभक्त आहे ते मध्य प्रदेशमध्ये उज्जैनमध्ये जाऊन म्हणजे नेहमी नेहमी दर्शन वगैरे नाही घेऊ शकत, म्हणून त्याचंच एक प्रतिकृती आपण इथं स्थापन केलेली आहे की त्या भक्तांना इथं येऊन समाधान मिळालं पाहिजे आणि भगवान महाकालची कृपा त्यांच्यावर झाली पाहिजे. फक्त हाच एक उद्देश आहे आणि या उद्देशाने आपण इथं स्थापना केलेली आहे.
खरोखरच आपण जाणून घेतलं का साधू संत येती घरात तो दिवाळी दसरा, तर खरोखरच त्याचं कार्य आतापर्यंत कमीत कमी नाही का 25 वर्षापासून जे कार्य आहे त्याचं, तर आतापर्यंत गोरगरिबांना न्याय द्यायचं काम केलं. केबी न्यूज साठी संदीप गायके, लासूर स्टेशन. नमस्कार, केबी न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे लासूर स्टेशन इथं, तर महाकाल मंदिर, तर या मंदिरावरती आला आहे जयश्री पाटील आपल्या सोबत लाईनवर जोडलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या बा, त्यांना आतापर्यंत काय काय अनुभव आले का बा या मंदिरामध्ये आल्यापासून. तर ताई, पहिला आपला परिचय.
मी जयश्री पाटील, लासूर स्टेशन. मी इथे 4 वर्षापासून ताईंच्या सानिध्यात राष्ट्रीय अध्यक्ष शीतल अग्निहोत्री आणि त्या ज्योतिषाचार्य पण आहे, म्हणजे डॉक्टर शीतल अग्निहोत्री ह्या महाकाल भक्त असून त्यांना स्वतः महाकाल प्रसन्न आहे आणि त्यांच्या म्हणजे स्वप्नातून नेहमी महाकाल दर्शन द्यायचे की उज्जैनचे मला माझं अस्तित्व लासूर स्टेशनमध्ये झालं पाहिजे, म्हणून इथे इच्छापूर्ती महाकालेश्वर मंदिर इथं स्थापन झालं. त्यांनी त्यांची 2 वर्षापूर्वी भस्मारती करून आणि इथं प्राणप्रतिष्ठा करून इथं मंदिराचं कार्य पूर्ण झालं. आणि इथल्या मंदिराचा असा अनुभव आहे का मी सर्व महाकाल भक्तांना आणि सर्व जनतेला विनंती करते की या महाकाल इच्छापूर्ती महाकाल मंदिराचं म्हणजे असा चमत्कार आहे की इथं जी पण इच्छा आपण मनातली बोललं तर इथं त्याचं इच्छा पूर्ण होते. आणि शिवाय जनतेला आणि सर्व ग्रामस्थांना किंवा महाराष्ट्रातल्या आपल्या पूर्ण महाराष्ट्र असो, महाराष्ट्राबाहेर असो, का उज्जैनचे महाकाल इथं स्थापन केले आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि सोपं झालं आहे. उज्जैनला ज्यांना जे जाऊ शकत नव्हते त्यांना इथं महाकालचं दर्शन होऊ शकतं, असं आपल्या ताईंनी इथे मंदिराचं उभारणी केली. आणि या मंदिरामध्ये ज्या बाबांनी म्हणजे उज्जैनचे महाकालची भस्मारती बाबा बममनाथच्या हातून होत असते. बाबा बममनाथ तिथे पहाटे म्हणजे 25 वर्षापासून बाबांच्या हातून भस्मारती होते. तर आपल्या ह्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा आणि भस्मारती इच्छापूर्ती महाकालेश्वरची बाबा बममनाथ यांच्या हातून झालेली आहे. आणि बाबा बममनाथ आता परत 29 तारखेला आपल्या इच्छापूर्ती महाकालेश्वर मंदिर लासूर स्टेशन येथे येत आहे. तर त्यांचं भव्य दिव्य स्वागत होऊन संत पूजन होऊन आणि त्यांचं इथं परत 30 तारखेला भस्मारती होणार आहे. तरी जास्तीत जास्त जनतेने जास्तीत जास्त महाकाल भक्तांनी इथे येऊन त्या भस्मारतीचा लाभ घ्यावा. आणि बाबांच्याही मंदिराचं कळसाचं काम चालू आहे. ज्यांना दान द्यायचं असेल त्यांनी कुठल्याही स्वरूपात दान द्यावं आणि जास्तीत जास्त भक्तांनी महाकालेश्वरचा आशीर्वाद आणि बाबा बममनाथ यांचा आशीर्वाद घेण्यासाठी इच्छापूर्ती महाकालेश्वर मंदिरावर 11 वाजता 30 तारीख 30/11/2024 या दिवशी इच्छापूर्ती महाकालेश्वर मंदिरावर 11 वाजता हजर राहा.
मी KB न्यूजसाठी संदीप गायके, लासूर स्टेशन.